अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांची आज पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर जीवन राजपूत यांनी वकील, डॉक्टर, व्यावसायिक तसेच विद्यार्थी, शेतकरी आणि गृहिणी हेच माझे स्टार प्रचारक आहेत आणि मला यांच्यासाठीच काम करायचं आहे, असं डॉक्टर जीवन राजपूत हे म्हणाले. पाहुयात.
मी असं म्हणतो की शहराचं रिमोट कंट्रोल आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि ते रिमोट कंट्रोल विकासाचं आहे आणि 21व्या सेंचुरीचं असल्यामुळे नंबरसुद्धा 21 मिळालेला आहे.
बरं. बहुतांश वेळा असं होतं की काही जे उमेदवार निवडणुकीत येतात त्यांचा उद्देश हा असतो की नाव कमवणं, काही गोष्टी कमवणं. मात्र तुमच्याकडे सर्व असताना सुद्धा तुम्ही प्रोफेशन वगळता राजकारणात का आलात?
समाजकारण हे करणं आपलं अस्तित्वाची लढाई असते. जेव्हा मला इथे उद्रेक, जसं आपलं आदरणीय मनोज जरांगे साहेबांचा सुद्धा उद्रेक झाला, विकास होत नाही आहे, माझ्या बांधवांचं काही होत नाही आहे, तेव्हा आपल्याला बाहेर यावं लागतं. तर मला असं वाटलं की लोकशाहीच्या मार्फत आपण ते उत्तर द्यावं. जेव्हा आपल्याला शहरामध्ये विकासाचा चेहरा दिसला नाही, त्यामुळं मला पुढे येण्यासाठी भाग पडावं लागलं. आणि मी हे आपल्याला सांगू इच्छितो की मी आपल्या सर्वांच्या अपेक्षेमुळे, आपल्या सर्वांची इच्छा आहे की ह्या शहराचा विकास व्हावं. कारण की जे काही पार्टीने काही कॅन्डिडेट दिलेलं आहे, जे दोन्ही कॅन्डिडेट असे आहेत की त्यांना म्हणजे आमदार खासदारांचे काय कामं असतात हेच जवळपास माहीत नाही आहे. गावागावात मी हे सुद्धा ऐकतो की बऱ्याच वेळा पार्लिमेंटचं स्पेलिंग माहीत असेल की नाही हे सुद्धा विचार असतं. तर आपल्या शहरामध्ये चांगला माणूस पुढे जावा असं लोकांना वाटतं, म्हणून पुढे आलो मी.
तुम्ही युवा ताकद घेऊन मैदानात उतरताय, कारण युवकांचे प्रश्न हे आतापर्यंत कोणी घेतलेले नाही आहेत, ते तुम्ही घेताय. काय सांगाल, युवक सोबत घेऊन तुम्ही रॅलीही काढणार आहात, मोर्चा काढणार आहात?
मी तुम्हाला सांगतो, 90% युवक बरोबर आहे. प्रत्येक युवक म्हणतो की आपण आतून यावेळेस विकासाचे बटन दाबायचं आहे. 21 नंबर दाबणार, रिमोट कंट्रोल दाबणार आणि विकास दाबणार. युवक हा घाबरलेला असतो, त्याला आजपर्यंत फक्त आपल्या जे काही कार्यकर्ते आहे फक्त त्याला पत्रवाळी उचलण्यासारखंच काम ठेवलेलं असतं. पण यावेळेस युवक तयार आहे आणि आम्ही असं प्रण केला आहे, कोणतीही मोठी रॅली काढण्याचा प्रयत्न आम्ही सहसा करणार नाही. ताकद दाखवायची आहे 13 तारखेला, ती आपण दाखवूया. 102, 210 असा परत आपण हे करणार आहोत. आणि गावागावामध्ये प्रत्येक युवकामध्ये ती आग आहे की आता बस झालं, आता मात्र विकासाचं बघायचं आहे. फक्त 5 लोक लागतात. मला सांगा, फॉर्म भरताना शक्ती प्रदर्शन हा जो शब्द आला आहे, हा शक्ती प्रदर्शन शब्द चुकीचा आहे. शक्ती कोणाला दाखवणार? बरं, शक्ती दाखवताना 200-500 रुपये देऊन टेम्पररी रोजगार हमीचे आपल्या युवकांना रोजगार द्यायचं आणि ती चुकीची शक्ती दाखवायची, ही कुठेतरी कमी व्हायला पाहिजे किंवा थांबायला पाहिजे, अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि आपण सुद्धा दाखवताना ह्या कुठेतरी लोकांमध्ये जागरूकता केव्हा न केव्हा करावंच लागेल, सुरुवात कोणाला तरी करावंच लागेल. आणि ह्या धर्तीवर तुम्हाला आठवत असेल, मी माझ्या कोणत्याही पोलीस बांधवांची गैरसोय होणार नाही, कोणाला त्रास होणार नाही, कोणत्याही ट्रॅफिकला त्रास होणार नाही, आपल्या इथले जनतेला त्रास होणार नाही, कोणत्याही मी रोड ब्लॉक करणार नाही. म्हणून फक्त जे नियमाने 5 लोक लागतात, जे माझे स्टार प्रचारक आहे, ज्यांच्यासाठी मला काम करायचं आहे. स्टार प्रचारक म्हणजे काय, की ज्यांच्यासाठी मला काम करायचं आहे.
असे स्टार प्रचारक म्हणजे एक शेतकरी होते, एक गृहिणी होती, एक विद्यार्थी होते आणि एक व्यावसायिक होते आणि मी स्वतः एक डॉक्टर आणि वकील, असे आम्ही 5 लोक तिथे गेलो, जेणेकरून मला माझे हे प्रचारक आहेत, मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे, हे या लोकांसाठी मी काम करणार असं मला वारंवार आठवायला पाहिजे, म्हणून मी त्यांना घेऊन गेलो.